MSCBच्या ट्रान्सफॉर्मरचा विषय आहे. पुढे अजून अशी कुठली गावं आहेत की त्याला
मी राहुल कोळसे, उपसरपंच म्हणून काम करतो. आमच्याकडे 70% काम कंप्लीट झाले दादा, पाणी व्यवस्थित चालू आहे, पण ते 30% काम बाकी आहे, त्याच्यामध्ये रिवाईजला टाकले. आणि आमची मी त्या पाठीमागच्या आठवड्यात डॉक्टर साहेबांची चर्चा केली. आमच्याकडे जे पहिले एस्टिमेटमध्ये जे काम झाले त्याचं आम्हाला माहिती मिळाली पाहिजे. पहिल्या एस्टिमेटमध्ये किती काम होतं ना किती कंप्लीट ते तफावत आहे. म्हणजे काम एस्टिमेटमध्ये ते धरलंय, ते कंप्लीट झालंय की नाही यांनी काही एकदाही पण पाणी केली नाही स्पॉटवर. आणि जी टाकी झाली ती टाकी लिकेज आहे. मी शरद बोलत ठेकेदारांना 2 वेळा बोललो की ती टाकी लिकेज आहे, त्या टायमाला आम्हाला त्यांनी सांगितलं का ती वॉटरप्रूफ केलेलं आहे, पण आता आज काय ती टाकी अजून वर्ष पण नाही झालं, ती टाकी आताच लिकेज झालेली आहे टाक्या, त्याचं पण लक्ष द्यावं. आम्ही यांना पण बोललो होतो. आणि रिवाईजमध्ये जे 70% 30% काम आम्ही टाकले ते लवकरात लवकर रिवाईजमध्ये यावं. आमच्याकडे 3 वाजता त्यांना पाणी आज तागायत पाणी नाही, तिथं खरंच पाण्याची गरज आहे, तेच त्या ठिकाणीच पाणी पोचलं नाही दादा. आज जे काम झालंय त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी राहिलेल्या आहेत, त्या अजून काही कंप्लीट झाल्या नाही, पण तिथं 100% काम दाखवलंय, ते पण थोडं यांनी बघून नक्की 100% काम कसं झालं, हे कसं यांनी कसं मान्य केलं व 100% काम कंप्लीट झालं. पहिल्या एस्टिमेटचं काम 100% झालं हे यांनी मान्य कसं केलं हे आम्हाला पण यांनी सांगावं. त्याच्यामध्ये बऱ्याचशा एक वस्ती आहे की त्या पहिल्या एस्टिमेटमध्ये होती, त्या वस्तीला अजून पाणी कनेक्शन झालं नाही आणि यांनी सांगितले की 100% काम कंप्लीट झाले.
कोण आहे ठेकेदार?
शरद बोलव.
बोला, काय तुम्ही यांना काय
वंदे वस्ती आहे, वंदे वस्तीकडं आपलं पहिल्या एस्टिमेटमध्ये वंदे वस्ती होतं, तिथं अजून आता काही पाणी पोचलं नाही. लाईन गेली आहे, थोडं याचा सडाचा त्यांनी सांगितलं का पाणी पोचत नाही, त्याचं पण काय झालं नाही. आणि ज्या ठिकाणी आज जिथं पाण्याची गरज आहे ती रिवाईजमध्ये धरलंय, पहिलं धरलं नव्हतं, काही टाक्या धरल्या रिवाईजमध्ये. आणि जे हे काम जे झालंय म्हणजे 70% काम कंप्लीट झालंय पहिल्या एस्टिमेट मधलं, ते कसं झालंय ते त्यांनी आम्हाला ठेकेदारांनी आणि विभागांनी येऊन ग्रामपंचायतमध्ये येऊन सांगावं.
टाकल्यामुळे ते वंदे वस्तीकडे लाईन टाकली
ग्रामपंचायतीच्या समन्वय चर्चा होऊ केल्या काय?
नाही, पूर्ण बॉडी आमच्या बरोबर असते. त्यांचं खूप सहकार्य आहे ग्रामपंचायत.
पूर्णपणे ऐका ना, आम्ही पूर्णपणे त्यांना सपोर्ट केलाय, आमचं 100% त्यांना सहकार्य आहे, त्यांनी पण आम्हाला सहकार्य केलंय. फक्त जिथं पाणी पोहोचलं आधी वन्यवस्ती ठिकाणी पाण्याची गरज आहे, तिथं पाणी नाही, त्या लोकांची आम्हाला कंप्लीट येते का आमच्या अख्ख्या गावात पाणी मिळालं आम्हाला पाणी मिळालं नाही. एक चोरदारा म्हणून आमचा विभाग आहे, तिथं पण पाणी मिळालं नाही.
नाही नाही, त्या पहिल्या असलेल्या याच्यामध्ये पहिल्या फेजमध्ये रिवाईज हा नंतरचा पार्ट आहे ना, रिवाईजचा विषयच माझ्याकडे नाही आज.
एवढे एस्टिमेट
माझं म्हणणं आहे जेवढं तुमचं एस्टिमेट झालंय त्याप्रमाणे तुमचं 100% काम झालंय का शरदराव?
हो, 100% झालं.
100% आता झालंय, आपण फिरून एकदा बघून घेऊ ते.
हा त्यांनी दाखवा 100% काम झालंय.
वंदे वस्तीकडे
तुम्ही यांच्याशी समन्वय करा.
मी त्या दिवशी डॉक्टर साहेबांना चर्चा केली होती.
ऐका राहुल, सगळी ग्रामपंचायत बॉडी बोलवा, हातामध्ये कागद घ्या.
नाही, पूर्ण बॉडी आमच्या बरोबर असतेच ना. त्यांची बॉडी जसं सांगत तसंच काम करतो आम्ही. त्यांनी जुन्या लाईन, जुन्या टाक्यांना लाईन निवडून द्यायला सांगितलं, ते सुद्धा त्यांच्या सांगण्यानुसार काम करतो बरोबर. आता लांबी कमी म्हणजे लांबी संपली आता इस्टिमेट मध्ये.
ऐका ना साहेब, काम व्यवस्थित झालेलं आहे. कामाच्या बाबतीत काही अडचण नाही. म्हणजे जे इस्टिमेटला होते त्याप्रमाणे साहेबांनी सांगितलं काम झालेले, पण जे उर्वरित आम्हाला वितरण आणि टाक्यांसाठी निधी पाहिजे
तो वेगळाच आहे विषय ना.
हो, तो वेगळा विषय.
हा विषय माझा, मी म्हणतोय जे काम तुम्हाला आता आलेलं आहे मूळ योजनेमध्ये 100% काम झालंय का नाही झालंय?
मूळ योजनेत जे होतं.
झालेलं ते पूर्ण झालेलं.
तुम्ही कागद पाहिलेत का? ग्रामसेवक कोण इथले?
शशिकांत बागुल.
बोला, काय म्हणणं आपलं याच्यावर?
आम्ही विचारलं असता इस्टिमेट प्रमाणे त्यांचं काम 100% झालेलं आहे त्यांनी सांगितलेलं आहे. फक्त जे इस्टिमेटमध्ये राहिलेलं काम आहे, म्हणजे त्यांनी ते घेतलेलं नाही, तर ते रिवाईज इस्टिमेटसाठी आम्ही दिलेलं आहे प्रस्ताव.
त्यांनी असं दाखवावं साहेब. आता हे सगळे म्हणतात ठीक आहे, काम 100% झालंय म्हणतात, तर मग मंदिर वस्तीचं काम त्या एस्टिमेटमध्ये होतं का नव्हतं? गुजरात साहेब असतील.
ते आता हातात बघा, ते पुन्हा इस्टिमेट हातात घ्या आणि या सगळ्यांना घेऊन एका जॉईंटमध्ये ग्रामसेवक, सर्व बॉडी, सरपंच, उपसरपंच सगळे एकदा बसा. आपलं काम तेच आहे ना, जे काम आपण हातात घेतलं त्यांना फिरवून घ्या.
मीटिंग घेऊन आपण एकदा फिरून घेऊ.
मी पाठीमागच्या आठवड्यातच सांगितलं धोपडे साहेबांना एक मीटिंग लावा.
यांना कधीची वेळ द्या तुम्ही?
नाही, ते असतात ना नेहमी बरोबर आम्ही
नाही नाही, वेळ त्या कसा असू द्या. आता सभागृहामध्ये विषय चर्चेला आलाय की नाही?
त्यांनी मीटिंगची तारीख सांगितलं, ते थोडं
कधीची वेळ देते? उद्याची?
हा चालेल, काय अडचण नाही.
उद्या सकाळी जरा सर्वे करा तिकडे जाऊन पुन्हा एकदा.
चालेल.
दादा, एक विनंती होती याच्यामध्ये, पंचायत समितीचा शाखा अभियंता ही ज्यावेळेला बैठक होईल ग्रामपंचायतची, त्यावेळेला सरपंच, उपसरपंच, कार्यकारणी, ठेकेदार आणि पंचायत समितीचा अभियंता तिथं उपस्थित असावा, जेणेकरून इस्टिमेट पंचायत समितीचे अभियंता करतात, त्यांना त्यातली खाचाखोचा बारीक सारीक माहिती असतं, काय झालंय काय राहिलं हे एकदम समजावून सांगू शकतात. पण याच्यामध्ये आमची फक्त आमची जी यंत्रणा आहे, सरपंच, ग्रामसेवक किंवा इतर जी आहे बॉडी, यांना फक्त इम्प्लिमेंटेशन म्हणजे ठेकेदार काम करतोय त्याचीच माहिती असती, पण त्यातलं तांत्रिक बाबी ह्या पंचायत समितीकडे असतात. त्याच्यामुळे त्या समक्ष माणूस असावा आणि त्याच्या सभा लावाव्यात प्रत्येक गाववानी आहे.
नोंद घ्यायची, जेईला पाठवून द्या. पाण्यापासून वंचित असलेलं गाव आहे, अतिशय सेन्सिटिव्ह असलेलं गाव आहे, त्यामुळे याचा मला सोमवारी लगेच तुमचा जेई पाठवा आणि त्याचं काय आहे आणि याचा समज गैरसमज काय आहे, जर काय आपल्या त्रुटी असतील तर त्या फुलफिल करा.
गायकवाड, ग्रामसेवक, चिलेवाडी. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी सुरू केलेलं आहे. विहिरीचं काम झालेलं आहे, दोन टाक्यांचं काम झालेलं आहे, पाईपलाईनचं काम झालेलं आहे, घरगुती नळ कनेक्शन काढलेले आहेत आणि बरोबर सुरू केलेले आहे. काम पाणी सुरू आहे, परंतु गावामध्ये जी उंचावर काही घर आहे थोडीफार, त्या लोकांची तक्रार आहे की आमचं काही पाणी आम्हाला येत नाही पाऊस उंचावर असल्यामुळे त्यांना पाणी येत नाही अशी लोकांची तक्रार आहे.
किती कुटुंब आहे? किती कुटुंब आहे ते?
हा, किती कुटुंब आहे?
किती कुटुंब आहे?
एक 10 एक कुटुंब आहे दर्याबाई वस्तीवरली. आणि इकडं आपलं
किती कुटुंबाच्या तक्रारी का त्यांना पाणी मिळत नाही?
हो, त्यांचं म्हणणं की पाणी उंचावर असल्यामुळे आम्हाला येत नाही. तर मध्ये त्याची तक्रार केली होती, तर त्यांनी ती पाईपलाईन जोडून दिली, पाईपलाईन फुटली होती. तर परत आता आमचे सरपंच महोदय सांगतील काय.
त्याच्यावर पाणी पुरवठा गेलेला आहे तिथं. आता फक्त अडचणी म्हणजे पूर्ण झाल्या, सौर पंप चालू झाले, सगळे काय व्यवस्थित झाले, पाणी योजना चालू झालेली आहे. पण आता जे जो मेन टाकीपासून जी पाईपलाईन गेलेली आहे आणि त्याच्यापासून जे घरांवर नळ गेलेले आहे ते सारखे लिकेज होतात, त्याच्या सारखं लोकांची ओरड येते. त्याच्यानंतर जे लाईटचा सप्लाय जो आलेला आहे तो त्यांनी गाळून मारला, तो साधारण 4 बोट एवढंच आहे, त्याच्याकडे माझे फोटो पण आहे. तो वरच्यावर आता उघडे झालेले आहे, पण सौर जेवेचे जे काय कनेक्शन आलेलं आहे ती लाईन सुद्धा आता कट झालेली आहे, उघडी पडलेली आहे, कट पडलेले आहे, ते पण त्यांनी व्यवस्थित करून द्यावं. आणि जे सौर प्लेटा जे बांधलेलं आहे त्यांनी त्या रस्त्याच्या थोडंसं उंचच आहे, खाली असं त्याला थोडी कंपाऊंडचं मारून दिलं की जेणेकरून जात्या जर रस्त्यावरून गाडी खडा वगैरे उडाला तर त्याच्यापासून ते संरक्षण होईल. आणि त्यांनी जे आउटलेटचा जे पाईप काढलेला आहे, आउटलेटचा पाईप ते पाण्याचं जे बांधकाम फाउंडेशन त्या जागेवरच काढलेलं आहे, त्याच्यामुळं त्या भविष्यामध्ये त्याचा धोका होऊ शकतो. आणि ते जे आउटलेटचं पाणी तिथे काढल्यामुळे शेजारच्या घरांमध्ये पाझर जातोय त्याचा आणि ओव्हरफ्लोचं जे पाणी आहे.
ओव्हरफ्लोच
आणि ज्यावेळेस टाकीचं काम चालू होतं त्यावेळेस ते एक ब्लास्टिंग करताना शेजारचं एक पत्र्याचं शेड होतं, ते त्यांचा पत्रा खराब झालेला आहे, तो पण अजून काही दुरुस्त केला नाही, जुना पत्रा पण त्याची क्वालिटी एकदम दर्जाही नाही.
त्यांचं असं म्हणणं आलं की तिथे काही ठराविक काही वस्तीतल्या काही घरांना नळ देऊन सुद्धा पाणी त्याच्यामध्ये येत नाही. ही वस्तुस्थिती खरी आहे का?
हो हो, त्यात कमी दाबाने येतं थोडंसं, पहिले येत नव्हतं, लिकेज झाला होता. खाली याचे जे जुरे आहे त्याच्यामुळे पाईपलाईन गेलेली आहे, तर ते
मुद्दा क्रमांक 2, तुम्ही जेवढ्या काय आता गोष्टी सांगितल्या याच्यामध्ये तुमच्याकडे हे जेई म्हणजे कोण आमचे जे अधिकारी ते कोण आले होते का?
हा नाही त्यांच्यापर्यंत काना घातलं, त्यांचे गावात साहेब येतात.
नाही नाही, कामापेक्षा करायचं ड्युटीच आहे ते.
नाही नाही, त्यांना दाखवले, स्वतः दाखवलेले आपण.
मला या चिलेवाडी सुद्धा अतिशय ह्या गावाने स्वतःच्या जमिनी दिल्या, त्या चिलेवाडीमध्ये लोकांना आता आमची नवीन पाईपलाईन जाते आणि यांना ते ह्या जल योजनेचा संपूर्ण 100% आणि आपलं काम आहे तांत्रिकदृष्ट्या सगळं सबल करणं, हे आपलं काम आहे. तर आपला जेई तिथे पाठवा आणि त्यांची सगळी गोष्ट मला हा सुद्धा सोमवारी आढावा द्या किंवा मंगळवारी द्या या गावचा.
ते कनेक्शनचा विषय असा आहे, तिथं ट्रेड गॅलरी होती, तर त्या ट्रेड गॅलरीच्या ऐवजी आपण ही नवीन विहीर घेतली आणि नवीन विहीर घेऊन त्याच्यात पंप टाकले, त्याच्यामुळं येण्या जाण्याला त्याच्यात प्रॉब्लेम हा.
इथल्या पण ठेकेदार तुम्ही काय, हे पण काम तुमच्याकडे आहे.
हो.
नाही, एका एका कॉन्ट्रॅक्टर किती कामं घेतले,
हा.
एका एका माणसाने किती काम घेतली, गावात तुमच्याकडे किती गाव आहे?
माझ्याकडे
अहो, 10-10 काम आहे एका ठेकेदाराला.
आम्ही
अरे काय पद्धत आणि काय चालू? 10-10 आणि 16-16 गावं कोण घेतात का? कशी काय वाटली कामं ही?
अहो मॅरेजला नाही झाले, आम्ही तेच सांगायचा प्रयत्न करतोय तुम्हाला.
हे नंतरचा विषय आहे. मला गोशवारा मी उद्या विचारेल, मग तुम्हाला 10 कामं भेटले तुमचे.
16 कामं असतील.
16 काम आहे, 16. 16 काम म्हणलं काम एक नंबर होणार.
मला आपल्या विभागाने जोपर्यंत लोकांचं समाधान होत नाही तोपर्यंत मी कुणाचीही बिलं मान्य करणार नाही. तुम्ही आणि ते जर मिळून म्हणत असेल की हा हे ऐका रे, होय ताई, तर मी बसतोय शांतता घ्या. तुम्ही आणि हे मिळून जर म्हणत असाल की हा आता आमची योजना 100% पूर्ण झाली, हे जे काय म्हणतात ना याचा कानोसा आता घ्या या मीटिंगमधला. आणि आपली तांत्रिकदृष्ट्या हे जर सक्षम तुम्ही जर केलं तरच त्यांच्या बिलाची जे काय समजा जे काय तुमची बिलं तुम्ही दिलेली आहेत त्या बिलाला माझी मान्यता राहील, नाही तर अन्यथा याची सगळ्याची सखोल चौकशी मी तुमच्या सही सर्वांची लावेल, तुम्हाला मी आजच सांगून टाकतो. माझी भूमिका ती आहे आता. कारण का तर आपलं काय ठरलं आहे, आपलं असं ठरलं आहे की एवढा मोठा जो काय समजा किती माझ्या हिशोबाने 253 कोटी रुपयाचा, 253 कोटीची योजना प्रत्येक गावासाठी तुम्ही एकेका ठेकेदारांना 15-15 16-16 कामं दिली कशी काय? अहो, एका माणसाला एक काम द्या, फार पडतं 2 कामं द्या, 16-16 कामं द्यायचं आपलं काय कारण पडलं कुणाला? आणि आजही तांत्रिकदृष्ट्या ते साऊंड नाही आहे, त्यांच्या अडचणी त्यांनी आता 6 मुद्दे उपस्थित केले चिलेवाडीचे. त्यामुळे आपण पहिल्यांदा सर्व जे खाली पाठवा साहेब, रेक्टिफाय करा आणि तातडीने हे सगळे बघा आपल्याला काय करायचं आहे. शेवटी कामं करत असताना त्याच्या काय काय अडचणी त्या स्पॉटवर जाऊन त्याचं काय निराकरण करून आपल्याला फक्त काम सुरळीत आणि चांगलं व्हायला पाहिजे.
दादा, पाणी पुरवठा महत्वाची गोष्ट, यांची जेईच नाही, सगळी पोरं आहेत शिकाऊ.
नाही ते करतील ना उत्तर, त्यांना सांगावं लागेल ना मला.
विचारा पाहिजे तुम्ही.
मी काय म्हणतो, मी म्हणतो शिकावं असू द्या, पण माझं म्हणणं असं आहे का आपल्याला ते ना बिलकुल सुद्धा तांत्रिकदृष्ट्या तिथं आपल्याला
अहो, त्यांना पण दुसरी महत्वाची गोष्ट काय माहिती का, कुठल्याही ग्रामपंचायतीच्या कोणत्याही सरपंचाला विचारा का आता तुझ्या इथं काम चालू आहे ना, तर तुझं किती बिल ठेकेदाराला आता झाले, कोणत्या ग्रामपंचायतीच्या सरपंचाला विचारा किंवा भाऊसाहेबांना विचारा, कोणाला विचारा, कोणालाच माहित नाही तालुक्यात, पूर्ण तालुक्यात कोणाला माहित नाही.
तुमचंच नाव आहे नंतर नंतर तुम्ही सांगा ना तुमचं नाव.
हा?
ते बाकीच्यांना का तुम्ही तुमचं
नाही नाही, अडचणीच आहेत ना.
तुम्ही घराचा रिकाम नका करू, तुम्ही तुमचं बोला, मी समजून घेतो, तुमच्याकडे सगळं, तुम्ही चिंता करू नका. आपल्यावर ज्या अडचणी आपण ज्या केलेल्या आहेत, आलेल्या आहेत, तर तुम्ही सांगा, मी घेतो ना एकदम थोडं. तर ह्या चेनला पाठवा आणि आपल्याला तांत्रिकदृष्ट्या सगळं आपल्याला आपला उद्देश काय आहे की आपल्याला सुरळीत पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. साधंच आहे ना, एकच वाक्य आपलं, सुरळीत पाणी पुरवठा व्हायला पाहिजे. ठीक आहे.
वाणेवाडी.
वाणेवाडी, वाणेवाडीचं कोण आहे?
भुजबळ महिला त्यांना खुर्च्या द्या ना, त्यांना खुर्च्या बसायला.
बोला ताई.
वाणेवाडी ग्रामसेवक मुंडे, सीमा मुंडे.
काय ना मुंडे, बोला ताई.
पाणी पुरवठ्याचं काम सगळं पूर्ण झालंय, पण PWDचे जे रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे बरेच तोडफोड झालेली आहे, पाईप सगळे फुटलेले.
बाई तोडून टाकले PWD तुम्हाला विचारता.
नाही, म्हणजे गटारातून ती लाईन गेली होती ना, साहेबांना पण कळवलं.